प्रारब्ध आपल्या Mind ला कशा प्रकारे घुमवते आणि लग्न होणे, पैसा येणे हे सर्व आपल्या वेळेवर कसं होत असते हे आज आपण इथे बघत आहोत. आज आपण बघणार आहोत की लग्न किस्मतने होते की प्रारब्धने होते, पैसा किस्मतवाल्यांना मिळते का की आपल्या कर्मानुसार पैसा आपल्या जिंदगीमध्ये येत असते, हेच आज आपण बघणार आहोत की प्री डिसायडेड असतं की आपल्या प्रारब्धामध्ये ते असतं की आपल्या कर्मामुळे ते आलेलं असतं, ते सर्वच आज आपण इथे बघणार आहोत. तर पहिले बघूया प्रारब्ध. जसं की हिंदीमध्ये म्हणतात की जोडिया रबने बनाई है, तर लग्नाचा जोडा हा वरूनच बनून येते, पहिलेपासूनच हे तय आहे असं म्हणत असतात, बरोबर? यामध्ये तुमचं काय मत आहे की तुम्हाला काय वाटते, यामध्ये तुमचं मत काय आहे की लग्नाचा जोडा हा वरूनच बनून येते की असं म्हणतात की मग काही लोक आम्ही लव्ह मॅरेज केली, आम्ही आमच्या पसंतीनं लग्न केलं, सर्व काही पसंतीनं झालं आहे. तर तुम्हाला काय वाटते की हे पहिलेपासूनच तय आहे की तुम्ही स्वतःच्या ह्याच्याने करता, हो की नाही? तर तुमचं यामध्ये काय मत आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, बरोबर? तर आता आपण बघत आहोत प्रारब्ध किस्मत कसं बनते, हो की नाही? प्रारब्ध किस्मत बनते ते कसं, तर हे काय प्री डिसायडेड आहे की गॉड सर्व काही लिहून पाठवते का? तर नाही, गॉडचा यामध्ये काहीही रोल नाही. परमपिता परमात्मा आपल्या सर्वांना एनी टाईम बघत असते आणि सर्वांनाच सारखं बनवून पाठवत असते. पण काय त्यामध्ये काय असतं, कोणी श्रीमंत असतं, कोणी गरीब घरी असतं, कोणी श्रीमंताच्या घरी पैदा होतात, कोणी मुले गरिबाच्या घरी पैदा होतात, कोणाच्या कितीही सक्सेस केलं, कितीही हुशार असेल तरी त्यांना जॉब मिळत नाही, 1-2 मार्क्सनी राहून जातात. तर मग का हे प्री डिसाईड असते की आपण आपल्या कर्माने करत असतो की हे प्रारब्धामध्येच असते, हेच आज आपण बघत आहोत. ओके, तर आपले भविष्य आपणच स्वतः लिहित आहोत आपल्या कर्माने, आणि आता पण समोर येणाऱ्या भविष्याला आपणच लिहित आहोत. तर कारण कर्मामुळे काय होत असते, प्रारब्ध बनत असते. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते, त्यानुसार तुम्हाला कळेल की प्री डिसायडेड आहे की तुम्ही स्वतः करता. तर मित्रांनो, अगोदरच मी तुम्हाला सांगते हे सर्व प्री डिसायडेड आहे. कारण जर प्रत्येकाच्या हातामध्ये असतं तर प्रत्येकजण अंबानीच्या घरी जन्म घेतला असतं, बरोबर? पण आपल्या आईवडील कोण आहेत हे कुणालाच आपल्याला माहिती नाही राहत. जेव्हा आपण पृथ्वीवर येतो आपले आईवडील कोण आहेत हे प्री डिसायडेड असतं. लग्न होणे हे सुद्धा प्री डिसायडेड असते. जरी तुम्ही म्हणाल की आम्ही लव्ह मॅरेज करत आहोत, अरेंज मॅरेज करत आहोत, आम्ही आमच्या पसंतीने करत आहोत, किंवा तुम्ही पळून जाऊन लग्न करत असणार, तरीसुद्धा हे प्री डिसायडेडच आहे. आपण आपल्या कर्मानुसार ते प्रारब्ध बनत असते आणि ते जाऊन समोर आपल्या पुढे येत असते. असं कित्येक लोक होतात, लव्ह मॅरेज करतात पण टिकत नाही. लव्ह मॅरेज करूनसुद्धा त्यांच्या दोघांमध्ये पटत नाही. अरेंज मॅरेज करतात तर कधी अरेंज मॅरेजमध्ये नवरा चांगला मिळते, हो की नाही, पत्नी त्यांना त्रास दिलेली असते. कधी कधी काय होतं की पती पत्नी दोघांचंही पटत नाही. कधी काय होतं की डावाच्या पोजवर पोहोचून जातात. कधी कधी असं होतं की पत्नी समजदार असते, नवरा म्हणजेच पत्नी समजदार असते, पती समजदार राहत नाही. कधी काय होतं, पत्नी थोडेफार हे असते तर पती कधी समजून घेत नाही. या पद्धतीने अनेक रीतीने चालत असते. तर हे सर्व प्री डिसायडेड असतं. कर्म जे केलेले असतात त्याचं क्रियमान कर्मामधून संचितमध्ये, संचितमधून प्रारब्ध येत असते. तर असं काही नाही की ह्याच जन्मामध्ये, मागील जन्मामध्ये सुद्धा केलेले असणार तर कार्मिक म्हणून अकाउंट असतेच ते, त्यामुळेच हे होत असते. तर कशा पद्धतीने होत असते तुम्हाला सांगते की कर्मामुळेच आपले प्रारब्ध बनत असतात. तर प्रारब्ध आपल्या Mind ला कसे घुमवते, लग्न होणे, पैसा येणे हे सर्व आपल्या आपल्या वेळेवर होत असते. तुम्हाला एक रिअल स्टोरी सांगते, त्यामधून तुम्हाला कळेल. आणि असं म्हणतात की आम्ही जॉब करतो, तिथून कित्येक लोकांना तोच जॉब करतात पण त्यांची सॅलरी बघा किती चांगल्या पद्धतीने मिळत असे. आणि कोणी कोणी त्याच जे शिक्षण आहे तेच शिकून असतात पण त्यांना खूप कमी सॅलरी मिळत असते. तर हे का का होत असे? तुम्ही पुन्हा बघितले असणार की कित्येक मुले खूप एज्युकेटेड असतात पण त्यांना अजूनही त्यांना जॉब मिळालेला नसतो. तर असं का होते? ते प्री डिसायडेडच असतं कर्म, कारण ते कर्म तसे केलेले असतात. संचित कर्मामधून क्रियमान कर्म जे करतात ते संचितमध्ये जातात आणि ते प्रारब्ध बनवून असतात. माझ्याच एक काकाची मुलगी आहे, ती खूप शिक्षणामध्ये टॅलेंटेड आहे, खूप टॉपर आहे. प्रत्येक याच्यामध्ये ती टॉप करत आली. ती D.Ed.सुद्धा करून आहे. पण गरीब परिस्थितीमध्ये ती असल्यामुळे ती इतकं काही शिकून सर्व काही हुशार अजूनसुद्धा तिला साधं कुठल्याही 5,000चा जॉब तिला अजूनही मिळू शकला नाही आणि ती आता काबाड कष्ट करत आहे. 200 रुपयाची ती रोजी करत असते. ती इतकं तिचं टॅलेंट असूनसुद्धा तिला का जॉब लागत नसेल? प्रत्येक जे MPSC म्हणा, UPSC म्हणा, प्रत्येक ठिकाणी जाते पण ती तिथे तिला सक्सेस मिळत नाही. प्रत्येक पोलीस भरतीसुद्धा ती देत असते पण तिथेसुद्धा तिला सक्सेस मिळत नाही. अखेर ती रोजीरोटी करूनच ती तिचं लग्नसुद्धा झालं. त्यानंतर तिला लग्नानंतरसुद्धा जो पैशाचं आवक आहे तीसुद्धा ती गरीब घरीच गेली लग्नानंतरसुद्धा आणि तिथे ती रोजीरोटी करून मग मुलाबाळांना पोसत आहे. तर हे का होत असेल? इतकं टॅलेंटेड असूनही तिला जॉब का मिळत नसेल? तर हे प्रारब्ध आहे. आणि आता मी तुम्हाला एक रिअल स्टोरी सांगते, तर की त्यानुसार तुम्हाला कळेल की प्रारब्ध आपल्या Mind ला कशा पद्धतीने घुमवते. लग्न होणे, पैसा येणे हे सर्व आपापल्या वेळेवर होत असते. तर तुम्हाला सांगते, एक रिअल स्टोरी आहे. दूरची एक आत्या आहे माझी, त्यामध्ये हे मी बघितलेलं आहे आणि तीच रिअल स्टोरी यामध्ये सांगते, जेणेकरून तुम्हाला हे समजेल की माइंड कसं घुमवते. लग्न होणे आणि पैसा येणे हे प्री डिसायडेड असतं. तर कारण मी तुम्हाला आताच सांगितलं, ती तेवढी मुलगी D.Ed करून आहे, सर्व एज्युकेशन आहे तिच्याकडे, पण काय जॉब मिळत नाही आहे? मिळायला पाहिजे, कारण तिच्या प्रारब्धामध्ये नाही आहे ती गोष्ट, म्हणून तिला नाही मिळत आहे. आणि तुम्ही बघा, कोणी कोणी थोडंफारच शिकून असतील, जसं की 12वी झालं आहे, पोलीस भरती दिले, झालं सिलेक्शन, परमनंट चांगल्या जॉबवर आणि चांगल्या सॅलरीमध्ये त्यांना मिळत असते. तर हे सर्व आपल्या कर्माचे फळं असतात. आपण जे आता क्रियमान करतो ते संचितमध्ये जाते आणि ते प्रारब्ध बनवून येत असते. आता एक तुम्हाला रिअल स्टोरी सांगते की कशा पद्धतीने प्रारब्ध आपल्या Mind ला घुमवते. एक दूरची माझी रिलेटिव्हमध्ये आत्या आहे, ती खूप गरीब घरी असते. अगोदर तिचे जे आई-वडील असतात ते खूप गरीब होते. तर खूप गरीब असल्याने तिला ती दिसायला खूप सुंदर असते, तर तिला श्रीमंत घरचा मुलगा मागतं, म्हणजे लग्नासाठी मागणी घालतो. तर तिचं लग्न श्रीमंत घरी होते आणि श्रीमंत घरी जर गेल्यानंतर ती एखादी महिना तिथे वावरते, त्या श्रीमंती घरी ती एखादी महिना असते. त्यानंतर तिला असं वाटते की काय हे म्हणजे जिंदगी, मग नुसतं घरात राहायचं, घरची कामं करायचे, घरात राहायचं, कोणासोबत बोलायचं नाही, काही नाही. तिला ते आवडत नाही. श्रीमंत घरी भलेही असते, पण तिला तिचं वातावरण, तिथे घरातल्या घरात राहणे, तिला काय माहिती काय तिला वाटते माहिती नाही. पण ती एक महिन्यानंतर परत त्या आईवडिलांच्या घरी येते. आईवडिलांच्या घरी ती नवऱ्याला सोडून येते. नंतर ती म्हणते की मी तिथे जाणार नाही. नवरा नांदवायला तयार असतो, पण ही नांदायला तिथे तयार नसते श्रीमंत घरी. त्या पद्धतीने तिचं त्यानंतर त्यांचा डायव्होर्ससुद्धा होऊन जातो आणि ती परत आईवडिलांकडे असल्याने आईवडिलांची तितकी हे ऐपत नाही राहत की परत एखादा मुलगा बघतील आणि लग्न करून देतील किंवा तिला श्रीमंत मुलगा मागेल अशा पद्धतीने, की तिचं आता श्रीमंत घरी पहिल्यांदा दिल्यामुळे चांगल्या पद्धतीने लग्न केलं होतं आणि आता तिचंसुद्धा म्हणणं होतं की आता मला दुसऱ्या वेळेस द्याल पण त्याच पद्धतीने लग्न कराल. पण तेवढी ऐपत नव्हती की जेव्हा प्रथम वेळेस केलं तर गरीब असल्यामुळे तेवढी ऐपत दुसऱ्या वेळेस करायची यांची नव्हती. तर नंतर काही वर्ष ती मुलगी घरी राहिली, म्हणजे ती माझी दूरवरची आत्या घरी राहिल्यानंतर परत ते पूर्वीच्या काळी असायचं की मुलींना घरी ठेवायचं नाही, किती दिवस ठेवणार, हिचं करणार कोर्स समोर जाऊन असं वगैरे. तर त्यानंतर तिला एखाद्या नंतर तिला एक गरीब मुलगा बघायला आला, तर त्यांनी तिला असं कुठलंही न करता मंदिरामध्ये लग्न लावून तिला तिच्या सासरी पाठवून देण्यात आले. पण काय झालं, तो वयाने 35 वर्ष मोठा होता. त्या मुलीच्या वयाने 35 वर्ष मोठा असून त्या जिच्यासोबत आता दुसऱ्यांदा लग्न झाले त्याला एक मुलगासुद्धा होता, त्याला देण्यात आला. त्यानंतर ती गेली, ते गरीब घरी ती गेली, सासरी तिथे नांदू लागली आणि तिथे नांदताना नवऱ्यांनी त्रास वगैरे द्यायचा, तरी ती तिथे नांदायला तयार होती आणि तिथे नांदलीसुद्धा. त्यानंतर काय झालं पा, तिथे जेव्हा श्रीमंत घरी हिला काहीही त्रास नव्हता, तरी पण ही तिथे राहायला तयार नव्हती. तिच्या माइंडला काय झालं होतं माहिती नाही, ते प्रारब्धने तिच्या माइंडला कसं घुमवते, तिथे आणते तिला घरी परत आणि त्यानंतर तिच्या प्रारब्धानेच तिचं दुसरं लग्न गरीब घरी होते आणि तिला गरीब घरी असूनसुद्धा एक त्या जे दुसऱ्यापणी जेव्हा तिला लग्न करून देतात, तर त्या घरी तो जे पती असतात त्याला एक मुलगासुद्धा असतो, तर त्याचीसुद्धा ती हे सेवा करते आणि त्या घरी नांदतेसुद्धा. त्यानंतर काय होते, अशा पद्धतीच्या माइंडला घुमवते. आता लग्न झाल्यानं, हे लग्न तर झालं, त्यानंतर पैसा, ते गरिबीमध्ये असते, खूप काबाड कष्ट करतात आणि आपला संसाराचा गाळा हे ते ओढत असतात. आता ओढताना काय झालं, संसाराचा जसं गाळा ओढत गेले ओढत गेले, ते गरिबीच होते. त्यानंतर त्यांना हिच्या पोटी एक मुलगी जन्माला आली. त्यानंतर ते खुश राहत होते, हॅपी संसार होता. त्यानंतर काय झालं, हा जो तिचे पती होते ते जे पती वयाने हिच्यापेक्षा खूप मोठे होते. त्यानंतर जसे म्हातारे झाले, त्यानंतर त्यांनी शेळीचा व्यवसाय करू लागले. शेळीचा व्यवसाय करताना ते शेळ्या चरण्यासाठी गेल्यानंतर तिथे त्यांना तो त्यांनी तिच्या पतीचं जे वय होतं ते जास्त झालं होतं, ते आता म्हातारपणाच्या स्टेजला पोहोचले होते. आणि ही जी माझी दूरवरची जी आत्या होती तिचं वय जे होतं ते 50 ते 52च्या याच्यापर्यंत झालं होतं आणि त्या व्यक्तीचं वयसुद्धा एजड झाले होते खूपच. तर काय झालं की ते शेळी पालनासाठी जेव्हा चरण्यासाठी जायचे तर डेली चारण वगैरे करून यायचे, त्या शेळ्यांचं पालनपोषण ते करायचे आणि त्या याच्यावर ते शेळ्या वगैरे विकून त्यांनी त्यांचं पोट वगैरे भरायचे. तर एके दिवशी काय झालं, ते शेळ्या चारण्यासाठी गेल्या असताना रानटी जे डुकर असतात तर ते त्यांना मारतात. तर त्यांच्या वयस्कर असल्याने त्यांनी प्रतिकार करू शकत नाही आणि त्यांनी जेव्हा त्या डुकरांचा प्रतिकार करतात तर त्या डुकरांनी ह्या जे आत्याचे मिस्टर आहेत त्यांना आडवं पाडून 2-3 डुकर त्यांच्या अंगावरून चालत जातात. आता एजड असल्याने त्यांना काही सहन झालं नाही आणि त्यानंतर त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं. त्यानंतर ते 2 ते 3 दिवस ते जिवंत राहिले आणि त्यांची डेथ झाली. तर त्यानंतर आत्याच्या जीवनामध्ये असं झालं की आता मी कशी जगणार, आता मी काय करू, कारण ते शेळी चालण्याचं शेळीचं पालनपोषण करून त्यावर ते जगत होते आणि पूर्वीच ते गरीबसुद्धा होते. तर आता कसं करायचं असं झालं. त्यानंतर ते सर्व काही, कारण मुलीचंसुद्धा लग्न झालं होतं, यांनी दोघंच राहायचे म्हातारपणी. आता ते मेल्यानंतर कसं होईल, कारण मुलांनीसुद्धा दुसरीकडे संसार थाटला होता, मुलीचंसुद्धा झालं होतं, तर मी आता कसं काय जीवन काढणार असं झालं. तर त्यानंतर काय झालं, जेव्हा हे वनडुकराने यांना मारलं तर त्या आत्याच्या नशिबामध्ये जेव्हा ते वनडुकराने मारतात तेव्हा ते सरकारकडून काही पैसे त्यांना मिळतात. तर 15 लाखाचा चेक त्यांना मिळाला. तर बघा प्रारब्ध कशा पद्धतीने कर्म काय झाले, तिने श्रीमंत घरी जेव्हा लग्न केली तर ही वापस आली, गरीब घरी गेली, त्यानंतर संसार केला, ते म्हातारे झाले. आता तुम्ही सांगा 80च्या जवळपास असणाऱ्या व्यक्तींकडून काही 15 लाख रुपये खरंच त्यांनी कमवले असते का, जर जिवंत असते तर? नाही, नाही कमवू शकले असते किंवा ते गरीबच राहिले असते. जरी ते त्यांचं नैसर्गिकरित्या डेथ झाली असती तर ते गरीबच राहिले असते आणि त्यांनी त्याच याच्यामध्ये संसार केला असता. पण प्रारब्ध काय तिचं वेगळंच लिहून होतं. प्रारब्धाने तिच्या गेल्या जन्मामुळे म्हणा की काय काय आहे माहिती नाही, पण त्या प्रारब्धामुळे तिच्या लाईफमध्ये पैसे कशा पद्धतीने येतात की हे व्यक्ती म्हातारे झाल्यानंतर असं काही कॉन्सिडन्स घडून येणार आणि ते 15 लाख रुपयाचा चेक त्या आत्याला मिळाला आणि आत्या त्या जे 15 लाख रुपये आहे त्यांना सेविंग करून त्या मुलीला मुलाला देऊन आणि हिच्या नावे काही ठेवून ती व्याज जे येते त्या व्याजेवर ही खूप चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहे. तर बघा, जर ती त्या श्रीमंत घरीच असती तर ती तिथे सुद्धा खुश राहू शकली असती. पण बघा प्रारब्धाने तिच्या माइंडला कशा पद्धतीने घुमवते, परत तिचं दुसरं लग्न होते आणि पैसा कसा तिच्या जीवनामध्ये येतो आणि हे आपापल्या वेळेवर कसं. आणि आता ती सुद्धा म्हातारी झालेली, आता 50-55च्या जवळपास ती गेलेली, तर ती सुद्धा आता ह्या स्टेजमध्ये होती की म्हातारपणाच्या स्टेजमध्ये 60 वर्षानंतरचं म्हातारपणाच्या स्टेजमध्ये गेल्यानंतर ही इच्छाने सुद्धा काही काबाड कष्ट जमले नसते. तर बघा आत्ता किती चांगल्या पद्धतीने ती जगू शकत आहे की प्रारब्धाने कशा तिच्या माइंडला घुमवलं, परत तिचं लग्न झालं आणि परत कसा तिच्या जीवनामध्ये पैसा आला. तर हे आपापल्या तिच्या वेळेनुसार होत गेलं. काय ती गेल्या जन्मी काही पुण्य केले असणार किंवा काय तिचे कर्म राहिले असणार, तर त्यानुसार तिला प्रारब्धाने कसं Mind ला तिच्या घुमवलं, त्यानंतर परत तिचं लग्न झालं आणि कशा पद्धतीने तिच्या लाईफमध्ये पैसा आला आणि ती कशा पद्धतीने सुखी झाली, तर यावरून तुम्ही समजू शकता. आणि आपण जेव्हा प्रारब्धमध्ये बोलतो तर लग्न, मुलं, जे काही पैसा, जॉब हे प्री डिसायडेड असतं. कारण प्रत्येकाच्या हातात जर असतं तर लग्न आपापल्या मर्जीने केले असते. मर्जीने करून ते टिकलं पाहिजे, हे हॅपी जीवन जगलं पाहिजे. कित्येक असतात की खूप लोक म्हणजेच पती पत्नी भांडताना दिसतात, कोणी छान पद्धतीने राहतात तर सुखी जीवन जगतात, कोणी खूप त्रासामध्ये असूनसुद्धा त्यांना काहीच दयामाया येत नाही. तर हे का होत असते? कारण ते गेल्या जन्मातील काही ना काही कार्मिक अकाउंट असल्यामुळे ते इथे येऊन भोगत असतात. कारण ते त्यांचं लाईफ पर्पज गेल्या जन्मात परिपूर्ण न झाल्यामुळे एक शरीर धारण करून ते प्रारब्ध कंप्लीट करायसाठी इथे आलेले असतात. तर अशा पद्धतीने, कारण लग्न, कुणाच्या घरी मुलगा म्हणून जन्माला येणे, मुलगी म्हणून जन्माला येणे हे काही आपल्या हातात नाही. कारण जेव्हा आपण जन्माला येतो तर आपलं पहिलेच माहिती असते की हे आपले आईवडील आहे. प्रत्येकाच्या हातात असतं तर तुम्ही आणि मी अंबानीच्याच घरी जन्म घेतलो असतो, बरोबर ना? तर कुणालाच असं नाही की गरीब घरी किंवा श्रीमंत घरी, कारण ते प्री डिसायडेड आहे. कारण आपण जे कर्म करतो ते क्रियमान कर्म संचितमध्ये जातात, संचितमधून प्रारब्धमध्ये जातात आणि ते प्रारब्ध म्हणून आपल्या जीवनामध्ये येतात. म्हणून कितीही मी अगोदरसुद्धा एक उदाहरण दिलं की एक काकाची मुलगी इतकी टॅलेंटेड असूनसुद्धा तिला का जॉब लागत नाही आहे, तिचं काही असेल प्रारब्ध, हो की नाही? तर असं असतं. आणि लग्नसुद्धा म्हणतात की जोडिया रबच बनवत असते, म्हणजेच गॉडच बनवत असतात. तर सर्व काही प्री डिसायडेड आहे. पैसा येणे, जेव्हा तुम्ही आता इतकं काही टॅलेंट आहे, सर्व काही शिकून आहे, तर पैसा तिला यायला पाहिजे. एखाद्या प्रायव्हेट जॉबमध्ये सुद्धा गेली तर एखादी महिना तिला ठेवतात, नंतर ठेवत नाही. तर हे काय आहे? हे प्रारब्ध आहे. काही ना काही असेल तिचं प्रारब्ध, त्याचमुळे तिला मोलमजुरी केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे आणि तेच त्याच पद्धतीने ती जीवन जगत आहे. तर असं असते की प्रारब्ध आपल्या Mind ला कशा प्रकारे घुमवते, लग्न होणे, पैसा येणे, आणि हे आपापल्या वेळेवर होत असते. आपण म्हणू की आजच मला हवं आहे तर ते काही मिळणार नाही. आपल्या प्रारब्धामध्ये काय आहे आणि प्रारब्ध काय म्हणते त्यानुसारच आपल्याला वेळेवर ते मिळत असते. ओके, तर हे लग्न म्हणा, आपल्या जीवनात येणारा पैसा आणि आपले होणारे आई वडील कोण आहेत हे सर्व प्री डिसायडेड आहे. ओके, तर यानुसार तुम्ही समजू शकता की प्रारब्ध आपल्या Mind ला कसे घुमवते, लग्न होणे, पैसा येणे हे सर्व आपापल्या वेळेवर होत असते. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असणार तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि कुणीही नवीन असणार तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन आणि अप्रिशिएशन आम्हाला मिळत असते. त्यासाठी जरूर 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 सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा की कारण काय की कर्माला समजून घेणं, कर्माचं काय सिद्धांत आहे हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे जीवनामध्ये. कारण आपण कर्म चांगले करू तर आपलं भविष्य सुद्धा चांगलं होत राहील. म्हणूनच कर्माला समजून घ्या, प्रारब्ध काय आहे, कर्म काय आहेत हे, कारण की नेक्स्ट जो व्हिडिओ येणार तो होऊ शकतो तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले आणि तो व्हिडिओ तुमच्या जीवनातील बेस्ट व्हिडिओ असून तुमच्या जीवनाला एक नवीन वळण देऊन तुम्ही जर सक्सेसफुल व्हाल आणि आपल्या जीवनामध्ये काही त्या व्हिडिओचा व्हॅल्यू जर आला तर किती चांगली गोष्ट राहते. त्यासाठीच येणाऱ्या व्हिडिओला बघण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला. Okay, thank you so much. आत्तापर्यंत शांतपूर्वक या व्हिडिओवर टिकून राहिलेत आणि तुमचा मोलाचा समय ह्या व्हिडिओसाठी दिले त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.